नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटचं अपडेट काय आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कोणत्या स्टॉकमध्ये काम करू शकतोय, त्यानंतर मार्केटमध्ये कशा प्रकारे आपण काम करणार. ठीक आहे, तर सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सगळ्यात अगोदर आपला nifty50 index आज पूर्ण मार्केट साईडवेज राहिले. ठीक आहे, त्यानंतर आपण आजच्या आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जे स्टॉक शेअर केले होते, तुम्ही जर आपल्या टेलिग्रामला जॉईन केला नसाल तर जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ठीक आहे, तर मॅसडॉक, कोचिन शिपयार्ड, केईसी असे तीन स्टॉक आपण शेअर केले होते ज्यात मुवमेंटम एक्सपेक्टेड होती. ठीक आहे, त्यामध्ये मॅसडॉक साईडवेज राहिला सपोर्टच्या जवळ, त्यामध्ये कोणतेही स्ट्रॉंग कॅन्डल तयार झाली नाहीये. केईसी मध्ये ब्रेकआउट झाला, चांगली मुवमेंट मिळालेली आहे आणि कोचिन शिपयार्ड सुद्धा साईडवेज राहिला. ठीक आहे, तर यामध्ये आज केईसी ने चांगली मुवमेंट दिली आहे, बाकी दोन्ही स्टॉक साईडवेज राहिलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघूयात आपण आज म्हणजेच उद्यासाठी कोणते स्टॉक आपल्या वॉचला आहेत, त्यानंतर निफ्टी 50चा अनालिसिस करूया. ठीक आहे, पण तोपर्यंत तुम्ही टेलिग्रामला जॉईन केला नसेल तर नक्की जॉईन करून घ्या. nifty50 पूर्णतः आज साईडवेज होता. ठीक आहे, मार्केट आज टॉपला गॅपअप मध्ये ओपन झालं, ज्या प्रकारे आपण काल डिस्कस केलं होतं. गॅपअप मध्ये ओपनिंग झाली, थोडंफार साईड डाऊन मध्ये आलं, त्यानंतर पुन्हा साईडवेज मध्ये अपसाईड गेलं, पुन्हा साईडवेज मध्ये खाली आलेलं आहे. सो एका झोन मध्ये मार्केट आज पूर्णतः साईडवेज काम केलेलं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण जर बघितलं निफ्टी आपण उद्यासाठी आपल्याला डाऊन साईडला जी लेवल आहे, ठीक आहे, तर डाऊन साईडला लेवल आहे 25,080. 25,080 जर निफ्टीने ब्रेक केलं तर टार्गेट मिळू शकतं 25,030 आणि 25,000. ठीक आहे, 25,000 पर्यंत पहिलं टार्गेट असेल अँड 25,000 नंतर आपल्याला जे टार्गेट मिळू शकतं 24,950 आणि 24,900. म्हणजे मार्केट आज झोन तयार केलेला आहे. डाऊन साईडला जर ब्रेक केलं तर डाऊन साईडला मुवमेंट चांगली येऊ शकते, अप साईडला ब्रेक केलं तर अप साईडला पण मुवमेंट चांगली येऊ शकते. अप साईडला जो ब्रेकआउट आहे, ठीक आहे, तो आहे 25,130 आणि 25,140 हा झोन आहे. ठीक आहे, तर इथून जेव्हा मार्केट एक साईडवेज या साईडवेज झोन मधून चांगला स्ट्रॉंगली बाहेर पडेल आणि सस्टेन होईल तेव्हा आपल्याला मुवमेंट मिळू शकते. मग दोन्ही साईडला मिळू शकते, डाऊन साईडला जर मुवमेंट दिली तर डाऊन साईडला आणि अप साईडला जर स्ट्रॉंगली ब्रेक केलं तर अप साईडला मुवमेंट मिळू शकते. उद्या दोन्ही साईडला वॉच ठेवायचंय, ज्या साईडला चांगलं सस्टेन होईल त्या साईडला आपण उद्याच्या दिवशी काम करू शकतो. ठीक आहे, सो लेवल लक्षात ठेवायची आहे. अँड त्यानंतर जर आपण स्टॉक बघितले तर फॅक्ट हा स्टॉक आपल्या वॉचलिस्टला होता.
ठीक आहे, तर आज पुन्हा एकदा हा पण एक साईडवेज झोन मध्ये राहिलेला आहे. ठीक आहे, दुसरे कोणते स्टॉक आहेत आपल्या वॉचलिस्टला, तर त्यामध्ये पहिला स्टॉक आहे ACE, S action constant हा जो स्टॉक आहे, जर आपण याला बघितलं आवरली टाइम फ्रेम मध्ये, ठीक आहे, तर हा एका झोन मध्ये चालू आहे. ठीक आहे, या झोन मध्ये चालू आहे. सो या झोन मधून जर स्टॉक बाहेर पडला 1275 जर स्टॉक सस्टेन झाला 1270च्या वर, तर यात 1300 प्लस टार्गेट मिळू शकतं इंट्राडे पर्पज. सो एस या स्टॉकवर वॉच ठेवा. ठीक आहे, बाकी इंट्राडेला कोणता मोमेंटम स्टॉक आहे ते आपण इंट्राडे मध्ये बघतो, पण हा एक वॉच लिस्टला आहे, 1300 प्लसचं टार्गेट मिळू शकतं, एक मिनिमम टार्गेट 1300 1310. ठीक आहे, 1270च्या वर सस्टेन झाला तर. सो एस हा स्टॉक आपल्या वॉचलिस्टला आहे. सेकंड स्टॉक आहे हिरो मोटोकॉर्प. जर यात आपण बघितलं 1 आवर टाइम फ्रेम मध्ये तर जबरदस्त पॅटर्न तयार झालाय. ठीक आहे, daily time frame plus 1 hour time frame मध्ये ब्रेकआउट सुद्धा झालेला आहे. फ्युचर अँड ऑप्शन सेगमेंटचा स्टॉक आहे, F&O segment मधला. तर यात तुम्ही बघू शकता, ठीक आहे, याच्यामध्ये जे टार्गेट आहे 4400 प्लस मिळू शकतं. सो हिरो मोटोकॉर्प यामध्ये पण ब्रेकआउट पॉसिबल आहे, तर नक्की स्टडी करा, चांगला ब्रेकआउट याच्यामध्ये पाहायला मिळतोय. ठीक आहे, तर अजून एक स्टॉक बघूया ज्यावर आपला वॉच असेल. फॅक्ट स्टॉक मध्ये वॉच आहे, हिरो मोटोकॉर्प असेल, त्याच्यानंतर जो आहे एस असेल. आणि जर तुम्ही बघाल आपण कालच्या व्हिडिओमध्ये ट्रेंट हा स्टॉक डिस्कस केला होता. ठीक आहे, ट्रेंटमध्ये आज ब्रेकआउट झालेला आहे. ब्रेकआउट नंतर स्टॉकने चांगली मुवमेंट दिली, 5800 वरून 5920 प्लस हा स्टॉक गेलेला आहे. ट्रेंटमध्ये सुद्धा नक्की वॉच ठेवा, 5800 जवळ जर पुन्हा मिळाला तर यात री एंट्री होऊ शकते. सो ट्रेंट पण वॉचला ठेवा. ठीक आहे, बाकी हे स्टॉक असतील आणि जे इंट्राडेचे स्टॉक असतील ते आपण टेलिग्रामला मॉर्निंगला शेअर करूया, जे काही अपडेट असेल. सो हा ग्रुप जॉईन करून घ्या, प्लस ऑप्शनचाही ग्रुप जॉईन करून घ्या, हा ऑप्शनचा ग्रुप आहे. ठीक आहे, आणि जर कोणाला आपल्या कम्युनिटीला जॉईन व्हायचंय, क्लासला जॉईन व्हायचंय तर त्यांनी डायरेक्टली व्हॉट्सअप करा. सगळी माहिती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.